तरडीवरचा कपडा फाडतात. त्या त्या जीव खड्याला नवीन कपड्याचं लगेच पहिलं स्वागत. तू आमचं मडकं फोडलं, त्याचा तिथं सत्कार होतो. कुठं? स्मशानभूमीत. सत्कार झाल्यावर त्याला बांधून आणला जातो. 10 दिवस त्याच्यावर कोण पाणी सोडतो, त्याला जीव लावतो. त्या जीव खड्यावर त्या जीवात्म्याने 10 दिवस थांबायचं. किती दिवस? हा जीव खडा परत मटक्यात बसतो ना, त्याच्या नवीन कपड्यात ताटात बसून पिंडदानाला कुठं जातो? जिथं पिंडानं तिथं. त्या दिवशी त्याची लय मजा आहे. कोणाची? जीव खाड्याची. त्याला पंचामृत, दूध, दुर्वा, फुलं, माका बिका सगळं वाहिलं जातं. त्याला नैवेद्य दाखव. कोणतं? त्या हस्त्यांबरोबर पंचामृताची आंघोळ, तुळशीबरोबर यालाय पाणी. बरं, सगळे पाया पडत आहेत. कोणच्या? हस्तीच्या जीव काढायच्या. पडता का नाही रे बाबांनो? आता तो महात्मा कुठं पडलेला होता? जीव काढा का राजस्थान मागावला का? गावातला कुठून देवळाजवळ आणला का? चावडी पुढचा आणला का? तो तिथंच पडलेला असतो रगीत. पण त्याला महत्व आलं बुवा. 10 दिवस त्याची लय मजा. जीवात्मा त्याच्यावर 10 दिवस बसतो. 13वा झाला की हा जीव एक देह धारण करतो, सूक्ष्मदेह, आणि त्याला एक वर्षाचा प्रवास करायचा असतो. आपण वर्ष श्राद्ध का करायचं त्या दिशेने चाललोय. माझी वेळ संपलेली, पण 10 मिनटं हे प्रकरण सांगूनच जाणार आहे. का तुम्ही कधी ऐकलेलं नाही? दर म्हणजे प्रत्येक वर्षी बोलू असं नाही मी म्हणत, पण ऐकणं गरजेचं आहे. निघाल्यानंतर 13व्या दिवशी तुम्ही जे दान केलं, मग आता पार तुम्ही सोनं दान करायला लागलेत बुवा. बाई गेली ना तो कोण मत कर्ज काढून काय गरज नाही काढायची. कोण मणिदान करते, कोण नथनीदान करते, जोडीदान करते. आमच्या पठार भागावर पार बिघाडले, काय गरज नाही. दान करायचं, अन्नदान करायचं, ज्ञानदान. आज आमच्या अंकुश भाऊसाठी जे केलेलं ज्ञानदान आहे ना, एक तास जे तप केले ना, त्यांच्या उद्धाराला कारणीभूत होणार आहे. बरोबर 12 वाजता 248 दिवस शेठ हा जीव प्रवास करतो. मध्ये नदी लागते, डोंगर लागते, प्रवास लागतो. प्रवासात खूप जीवाचे हाल होतात. त्याला जेवायला मागतो तो, वडापाव दे, पुरी भाजी दे, शेठच्या घरची हे दे, पुरणपोळी दे. ते यमराज देत नाही. धर्मराजाला भूक लागली, धर्मराजाला भूक लागली, तुला देणार नाही म्हटले, तुझ्या पोरांनी दान नाही केलं, धर्मराजाला दिलं नाही. कर्णाला भूक लागली, कर्ण गेला, कर्णाला घेऊन चालले. कर्ण म्हणला, अरे 13 झाले, 26 झाले, 50 दिवस झाले, जेवायला दे यामा. म्हणलं तुला जेवायला देणार नाही. म्हणलं का रे? म्हटला तू कधीच अन्नदान केलं नाही, कधी पंगत उठवली नाही, पाहुण्याला कधी चहा पाजला नाही, कधी उष्ट्या हाताने कावळा उठवला नाही. म्हणला खाली जाऊन विचार, कुठं? मृत्यूलोकात मी किती दानशूर आहे. कर्ण म्हणलं दानशूर म्हणून माझ्या यादीत पहिल्या नंबरला नाव आहे. म्हटला सगळं दान केलं गाड्या तू, पण तू अन्नदान केलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे बरं का.
म्हटलं अन्नदान नाही केलं. म्हटलं तू सुवर्णदान केलं, तू जमिनी दान केल्या, गरिबाला दान केलं, सगळं दिलं, फक्त तू काय केलं नाही, अन्नाचं शीत कोणाला काय दिलं नाही. म्हटलं आता काय करू? म्हटलं अंगठा तोंडात घाल. तेव्हापासून काठी अंगठा तोंडात पडायला. म्हणलं अंगठा तोंडात घाल, मी तुला एक सांगतो, तू अंगठा सगळंच बस, तो पोट ऑटोमॅटिक भरण. आजी तेव्हापासून पोराने सुरुवात केली, आईचं नाही भागलं दूध पिऊन तर ते अंगठा चगळायला लागते. म्हातारी म्हणती याचा अंगठा बांधून टाक, याचा अंगठा बारीक.